नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला हे माझ्याकडे खराब लिंब झालेले आहेत किंवा मग या साली वापरलेल्या आहेत त्याचा मी काय उपयोग करायचा ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कधीही तुम्ही या साली फेकून देणार नाही, तर त्यामध्ये पाणी घेऊन त्या गॅसवरती उकळवण्यासाठी ठेवणार आहे. तर मी तरी अशी खराब लिंबे किंवा मग वापरलेल्या ज्या साली आहेत त्या अजिबात फेकून देत नाही. तर उकळल्यानंतर व थंड झाल्यानंतर हे चांगले स्मॅश करून घ्यायच्या. जेवढा आपल्याला त्यातील पल्प काढता येईल तेवढा आपण काढून घेणार आहोत. व या साली आता स्मॅश करून टाकून न देता त्याचा काय उपयोग करायचा तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर स्मॅश करून झाल्यानंतर सर्व आता हे जे पाणी आहे ते आपण गाळून घेणार आहोत. तर यापासून मी तुम्हाला छान अशी क्लिनिंग कशी करायचे व याचा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही लिंबाच्या साली अजिबात फेकून देणार नाही. तर पहा, मी अशा प्रकारे सर्व आता गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेले आहे व स्प्रे बॉटलमध्ये थोडंसं डिशवॉश जेल टाकून त्यामध्येच आता हे लिक्विड भरून घेणार आहे. तर पहा, हे छानपैकी असे आता सर्व लिक्विड यामध्ये गाळून घेतलेले आहे, त्यामुळे स्प्रे बॉटल अडकणार नाही. व ज्या आपण ज्या साली फेकून देणार आहे तर ते स्मॅश केलेल्या साली अशा प्रकारे आपले माझ्याकडे हे तांब्याचे भांडे आहे तर मी त्या घासून दाखवणार आहे. तर साली अशा प्रकारे त्याला चोळून घ्यायच्या, म्हणजे पटपट आपला ते भांडंही स्वच्छ निघतं व ते थोडंसं पाणी घेतलं आपण तयार करून तरीही चालू शकतं, पण पुढे फेकून देणार होतं. तर पहा कशा प्रकारे स्वच्छ झालेला आहे आपला माठ. तर आता त्या लिक्विडपासून मी स्वच्छता करून दाखवणार आहे. तर पहा, माझा फ्रीज अशा प्रकारे घाण झालेला आहे. तर मी फक्त स्प्रेच्या साहाय्याने या फ्रीजवरती आपण स्प्रे करून घेणार आहोत. तुम्हाला जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही कोणत्याही आपल्या कॉटनच्या एका नॅपकिनवरती हे बुडवून बुडवून स्वच्छ करू शकता किंवा मग अशा प्रकारे स्प्रे बॉटलमध्ये भरलं म्हणजे आपल्याला कधीही स्वच्छता करता येते. रोज जर आपण स्वच्छता करत असाल तर अशा प्रकारे नुसत्या पाण्याने न करता याच लिक्विडने म्हणजेच आपल्या लिंबाच्या ह्याने करा, खूप छान असे निघते. तर पहा, कॅमेरा तर एवढी क्लिअर दाखवत नाही पण खूप छान अशी स्वच्छता होते. तर फ्रीजवरील आपले हात जे लागलेले असतात ते अगदी चकाचक असे स्वच्छ होतात. खूप तेलकट असतील तर तुम्ही थोडंसं स्क्रबही सॉफ्ट घासणी करू शकता, पण पहा माझा तरी खूप छान असा चकाचक असा निघालेला आहे. त्यानंतर आपल्या खिडकीच्या ज्या काचा असतात तर आता सगळ्यांकडेच अशा प्रकारे काचा असतात, तर या स्प्रेने खूप चकाचक असे निघतात. तर लिंबू व डिशवॉश जेल असल्यामुळे खूप चकाचक अशी आपली ही ग्लास निघते. तर त्यावरती छान अशी स्प्रे करून नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घ्यायचं, खूप भारी असे व शा ग्लासला जरा शाईन येते. तर मी तुम्हाला आता स्वच्छ करून दाखवते. तर हा उपाय नक्की करून पहा. ग्लासच्या जर तुमच्याकडे काही शोपीस असतील तर तेही तुम्ही याने पुसू शकता, खूप चकाचक असे निघतात. त्यानंतरने आपल्या घरातील जे कपाट असतात तेही त्यावरती आपले हात लागलेले असतात. तर पहा, माझ्याही कपाटावरती असेच हात लागतात, तर मी अशा प्रकारे स्प्रे मारून घेतलेला आहे. तुम्हाला जर खूप जास्त वापरायचं नसेल तर तुम्ही नॅपकिनवरती स्प्रे करून फक्त फक्त पुसून घेऊ शकता. तर पहा अगदी चकाचक असे निघतं. माझं तरी हे कपाट खूप भारी असं निघतं, कारण त्याला थोडीशी ग्लासी शायनिंग आहे, त्यामुळे खूप भारी असे व एकदाच पुसले तर चकाचक असे निघून जातं. त्यानंतर लोखंडी कपाटही आहे तर तेही मी स्वच्छ करणार आहे. तर त्यावरतीही स्प्रे मारून घ्यायचा. काही डाग असतील तर निघले निघून जातील. तर आमच्याकडे बाळांनी पहा थोडेसे घाण केलेलं आहे, तर तेही मी स्वच्छ करून दाखवते. स्प्रे मारून झाला की की नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घ्यायचं, तेही खूप छान असं निघतं, कारण त्यावरती थोडेसे ग्लासी शाईन आहे तर तेही पटकन असे निघलं जातं. तुमच्याकडे जरी कोणतं कपाट असेल तर तुम्ही अशा प्रकारे स्प्रे मारून पुसून घेऊ शकता किंवा मग नॅपकिनवरती स्प्रे करून पुसून घेऊ शकता. खूप छान व चकाचक असे निघते पहा. त्यानंतर आपल्या दारा घरातील सर्व दारे हे मी या प्रकारे स्वच्छ एकदा आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे स्वच्छ करते. या स्प्रेने खूप भारी असे निघतात. काही डाग पडलेले असतील किंवा मग आपले हात लागलेले असतात खराब हे तर तेही निघून जातात. पहा पुसल्यानंतर कशा प्रकारे चकाचक असे निघालेले आहे. त्यानंतर त्या वॉशिंग मशीनही थोडीशी खराब झालेली होती तर त्यावरही स्प्रे मारून घेतलेला आहे, कारण जर इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती खूप सारं असं आपण पाणी मारू शकत नाही तर स्प्रे स्प्रेने अगदी थोडंसंच पडतं, त्यामुळे मी अशा प्रकारे या लिक्विडने पुसून घेते. तर त्यालाही ग्लास आहे तर ते ग्लासही कशा प्रकारे चकाचक होते ते पहा. मी बाहेरून आतून सर्वीकडून स्वच्छ केलेले आहे. अशा प्रकारे ही चकाचक झालेले आहे. त्यानंतर टी व्ही टी व्हीलाही आपण पाण्याने न पुसता अशा प्रकारे लिक्विडने पुसलं तर खूप भारी असं निघतं. कॅमेरा तरी थोडंसं कॅप्चर करत नाही, पण पहा स्वच्छ पुसल्यानंतर खूप भारी अशी आपली ही टी व्ही निघत आहे. त्यावरती काही थोडी का होईना धूळ पडलेली असते तर नक्कीच अशा प्रकारे स्वच्छ केली पाहिजे. कॅमेरा कॅप्चर करत नाही पण खूप भारी अशी निघालेली आहे. त्यानंतर मी माझ्या इलेक्ट्रॉनिक बोर्डवरती वाटण सांडलेलं होतं मिक्सरचं, तर पहा मी पहिल्यांदा स्वी स्विच बंद करून घेतलेला आहे व सर्व पिना काढून घेतलेल्या आहे. तर हे आपले लाईटीचं काम आहे, तर त्यावरती अगदी हळूवार असं स्प्रे मारा किंवा मग नाहीतर नॅपकिनवरती स्प्रे मारून तुम्ही डायरेक्ट पुसून घेऊ शकता. तर पहा मी अशा प्रकारे आता यावरती पा नॅपकिनवरती पाणी मारून घेतलेलं आहे. तर स्वच्छ करून घेत आहे. किती चकाचक असे निघालेले आहे. आपले तेलकट हात असतील किंवा मग आम माझा इथे मिक्सर असतो तर मिक्सरचं झाकण निघालं होतं, तर हे सांडलेलं होतं. तर पहा कशा प्रकारे चकाचक असं निघाले निघालेलं आहे व त्याखाली भिंतीवरतीही डाग पडलेले होते. तर खूप जणांची तक्रार असते, तर भिंतीवरचे डागही पहा अगदी चकाचक असे निघतात. तुमच्याकडे जर ऑइल पेंटची भिंत असेल व काही तेलकट हात किंवा मग म्हणा कशाचे हात लागलेले असतील तर ही या स्प्रेने तर अगदी झटपट असे निघतात. तुमचे निघले की नाही मला वापर केल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा. माझे तरी हे भिंत पहा कशा प्रकारे चकाचक असे निघालेले आहे. तर मी घरामध्ये जर काही असे हात लागले किंवा मग डाग पडले तर मी अशा प्रकारे या स्प्रेच्या साहाय्याने मी चकाचक करते. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये जर डाग भिंतीवरती डाग पडले असतील तर अशा प्रकारे नक्कीच स्वच्छ करू शकता. ऑइल पेंटची जर भिंत असेल तर खूप भारी व पटकन असे निघतात. तर पहा इथे आमचे हात खराब हात लागलेले होते किचनच्या साईडला, तर ते मी स्वच्छ करून दाखवलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.